लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महापालिकेत अग्निशमन दलाचे तत्कालीन प्रमुख संशयित अनिल चुडामन महाजन यांच्यासह त्यांची पत्नी संशयित निशा अनिल महाजन या दाम्पत्यावर अपसंपदा जमवल्याप्रकरणी Mumbai नाका पोलीस ठाण्यात गुरुवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून म्हणजेच एसीबीकडून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून उघड चौकशी केली जात होती. या चौकशी अंती एक कोटी एकतीस लाख बेचाळीस हजार आठशे एकोणसत्तर रुपयांची माया जमवल्याचं एसीबीनं म्हटलंय. महानगरपालिका येथे बावीस ऑक्टोबर एकोणीसशे शहाऐंशी ते एकतीस मे दोन हजार अठरा या कालावधीत अनिल महाजन हे मुख्य अग्निशमन अधिकारी म्हणून कार्यरत होते. या सेवा कालावधीत कायदेशीर उत्पन्नापेक्षा त्यांच्याकडे एक कोटी एकतीस लाख बेचाळीस हजार आठशे एकोणसत्तर इतक्या रुपयांची अपसंपदा आढळून आलेली आहे. मायको सर्कलमधील उंटवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर असलेल्या अनमोल नयनतारा येथे राहणारे महाजन यांच्या घरात सुद्धा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या तपासी पथकाकडून झाडाझडती घेण्यात आली. रात्री उशिरापर्यंत या ठिकाणी एसीबीच्या पथकाची कारवाई ही सुरू होती. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे ही अपसंपदा उत्पन्नापेक्षा तब्बल बेचाळीस टक्के इतकी वाढीव असल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न झालंय. तसेच सदर अपसंपदा संपादित करण्याकामी निशा महाजन यांनी प्रोत्साहन दिलं म्हणून त्यांनाही या गुन्ह्यात सह आरोपी करण्यात आलेला आहे. महाजन हे मनपाच्या सेवेत असताना अनेक गैरव्यवहारांचे आरोप त्यावेळी झालेले होते, त्यामुळे ते वादात सापडलेले होते. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या नाशिक कार्यालयाकडून देण्यात आलेल्या फिर्यादीवरून Mumbai नाका पोलीस ठाण्यात महाजन दाम्पत्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी तपास उपअधीक्षक अनिल बडगुजर हे करत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.